नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे आपल्या life partner हुशारीने कसा निवडायचा. आपण ज्या लोकांच्या प्रेमात पडतो त्यांना आपण खरंच कसं निवडतो? हा प्रश्न कधी ना कधी आपल्या सगळ्यांनाच पडतो, नाही का? यामागे नक्की काय प्रक्रिया असते? तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. आजच्या जगात ना आपल्याला एकच सल्ला दिला जातो, तो म्हणजे आपल्या भावनांवर विश्वास ठेवा. यालाच रोमॅन्टिसिझम असंही म्हटलं जातं. आता हा रोमॅन्टिसिझम म्हणजे नेमकं काय? तर हा असा एक विश्वास आहे की प्रेम म्हणजे एक प्रकारचा पारस्परिक आनंद, जो आपल्याला आपल्या भावनांच्या आधारावर अशा एखाद्या खास व्यक्तीमध्ये मिळतो, जिच्यामध्ये आपल्याला आनंदी ठेवण्याची एक दुर्मिळ क्षमता असते. ऐकायला तर ही कल्पना एकदम भारी वाटते, नाही का? आणि खरं तर ही कल्पना जुन्या ठरवून केलेल्या लग्न पद्धतीला एक पर्याय म्हणून समोर आली होती. असं मानलं जायचं की यामुळे दुखी आणि हिशोबी नात्यांचा काळ संपेल.
पण एक मोठी अडचण आहे. सत्य हे आहे की आपल्या भावनांवर विश्वास ठेवण्याचा हा सल्ला अनेकदा एक मोठी आपत्ती ठरलाय.
म्हणजे बघा, ठरवून केलेली लग्न हिशोबावर आधारित होती आणि अनेकदा दुःखी ठरली. पण प्रेम भावनांवर आधारित नातेसंबंध सुद्धा अनेकदा दुःखीच ठरतात. याचा अर्थ सरळ आहे, भावनांनी चालवलेली नाती ही हिशोबांनी चालवलेल्या नात्यांपेक्षा काही जास्त आनंदी ठरलेली नाहीत. बरं, मग जर भावना योग्य मार्गदर्शक नसतील तर मग काय आहे? इथे एक वेगळी विचारसरणी समोर येते, जी मानसोपचारावर आधारित आहे आणि तिचं स्पष्टीकरण खरंच धक्कादायक आहे. ही विचारसरणी सांगते की आपण प्रेमात आनंद नाही, तर ओळखीच्या भावना शोधत असतो. हो, ओळखीच्या भावना. याचा अर्थ काय? म्हणजे आपण अशा लोकांच्या प्रेमात पडत नाही जे आपली आदर्श पद्धतीने काळजी घेतात. उलट आपण अशा लोकांकडे ओढले जातो जे आपल्या ओळखीच्या पद्धतीने काळजी घेतात. आणि या आदर्श आणि ओळखीच्या पद्धतीत खूप मोठा फरक असू शकतो. तर मग प्रश्न असा आहे की ओळखीच्या भावना शोधण्याची ही तीव्र इच्छा येते तरी कुठून? याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या बालपणात दडलेलं आहे. आपल्या प्रौढ वयातलं प्रेम हे आपल्या बालपणी तयार झालेल्या एका प्रेमाच्या साच्यावर, म्हणजे एका टेम्पलेटवर अवलंबून असतं. हा साचा म्हणजे काय? तर लहानपणी आपल्याला प्रेम कसं मिळालं, त्या अनुभवांवरून आपल्या मनात नकळतपणे तयार झालेला एक आराखडा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा साचा फक्त प्रेमळ आणि काळजी घेणाऱ्या अनुभवांचा नसतो. यात अनेकदा काही गुंतागुंतीच्या आणि अगदी त्रासदायक भावनाही जोडलेल्या असतात.
म्हणजे बघा, आपल्याला वाटतं की आपण आनंद शोधतोय, पण खरं तर आपण ओळखीच्या भावना शोधत असतो. आपण नकळतपणे आपल्या मोठ्यापणीच्या नात्यांमध्ये त्याच भावनांना पुन्हा जागा देतो ज्या आपण लहानपणी अनुभवलेल्या असतात. जसं की एखाद्या अनियंत्रित मोठ्या माणसाला मदत करण्याची इच्छा असणं किंवा पालकांकडून पुरेसं प्रेम न मिळणं, त्यांच्या रागाची सतत भीती वाटणं किंवा आपल्या इच्छा व्यक्त करायला सुरक्षित न वाटणं. ह्या सगळ्या गोष्टी नकळतपणे प्रेम म्हणून आपल्या मनात बसतात. आणि ह्याच कारणामुळे एक खूप विचित्र गोष्ट घडते. आपण मोठे झाल्यावर काही संभाव्य जोडीदारांना नाकारतो. आणि आपण त्यांना यासाठी नाकारत नाही की ते आपल्यासाठी चुकीचे आहेत, तर यासाठी नाकारतो कारण ते आपल्यासाठी थोडे जास्तच योग्य असतात. हो, ऐकायला विचित्र वाटेल, पण यामागे खोल मानसशास्त्रीय कारण आहे. कारण हे लोक आपल्याला खूप जास्त बॅलन्स्ड, मॅच्युअर आणि विश्वासार्ह वाटतात. आणि आपल्या मनात कुठेतरी खोलवर असं वाटतं की हे सगळं इतकं योग्य असणं हे आपल्यासाठी नाहीये. ही भावना आपल्याला अनोळखी वाटते. तर मग या सगळ्यातून बाहेर पडून आपण अधिक चांगले निर्णय कसे घेऊ शकतो? हुशारीने जोडीदार निवडायचा असेल तर सगळ्यात आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की दुःखाकडे किंवा त्रासाकडे ओढली जाण्याची आपली सवय आपल्या आकर्षणाच्या भावनांमध्ये कशी काम करते. यासाठी ना स्वतःला समजून घेण्याच्या तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, तुमचा टाईप ओळखा. म्हणजे नक्की कोणत्या गोष्टी तुम्हाला आकर्षित करतात आणि कोणत्या नाही हे शांतपणे ओळखा. दुसरी पायरी, या आकर्षणाची मुळं शोधा. हे गुण तुम्हाला लहानपणी ज्यांनी प्रेम शिकवलं त्यांच्याशी जोडलेले आहेत का? आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, तुमच्या भावनांवरच प्रश्न विचारा. स्वतःला विचारा की हे जे ओळखीचं आकर्षण आहे ते खरंच तुम्हाला आनंदाकडे घेऊन जाणार आहे का? या सगळ्यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते. आपलं आकर्षण हे एक प्रकारचा वारसा आहे. प्रेम कसं वाटायला पाहिजे याबद्दलच्या आपल्या मनात खोलवर रुजलेल्या कल्पनाच त्यातून दिसतात. ही जी आपल्या मनाची भावनिक बेडी आहे, ती एकदा समजली की आपल्याला खात्रीच्या जबरदस्त भावनांबद्दल जास्त सावध राहता येतं. म्हणजे जेव्हा वाटतं ना की हीच ती व्यक्ती आहे, तेव्हा थोडं थांबून विचार करायला हवा. आणि या सगळ्या प्रवासाचं अंतिम ध्येय काय आहे? मुक्ती. हे समजून घेणं की आपल्याला हवे असलेले चांगले गुण आपल्याला नवीन आणि जास्त निरोगी लोकांमध्येही मिळू शकतात. ते फक्त आपल्या बालपणीच्या अनुभवांपुरते मर्यादित नाहीत. आणि जेव्हा हे कळतं, तेव्हा आपण आपल्या जुन्या टाईपच्या पलीकडे जाऊन प्रेम करण्यासाठी खऱ्या अर्थाने स्वतंत्र होतो. आणि शेवटी एकच प्रश्न उरतो. आपण ओळखीच्या भावनांऐवजी खऱ्या आनंदाला निवडण्याइतकं धाडस दाखवू शकतो का? यावर नक्की विचार करा.